तुम्ही पत्ते द्यावे आणि त्यांना घरी बसून खेळायला सांगा.
अखिल भारतीय छावा संघटनेचा.
त्यांना घरी बसून खेळायला सांगा. विधानसभा गृह हे शेतकऱ्यांचं, राज्यातल्या कष्टकऱ्यांचं आणि त्या ठिकाणच्या राज्यातल्या जनतेसाठी कायदा तयार करणारं सभागृह आहे. त्या ठिकाणी सर्वसामान्यांचे प्रश्न मांडावे, सर्वसामान्यांना न्याय दिला पाहिजे. त्या ठिकाणी पत्ते खेळायची जागा नाही ती. आपल्या पक्षाचे ते आमदार आहेत, तुम्ही त्यांना मंत्री केलंय, त्या मंत्र्याला अजिबात पदावर ठेवू नका. आपल्या पक्षाची प्रतिमा मलिन होत आहे त्या व्यक्तीमुळं. आमचं ही म्हणणं आहे, हे निवेदन आमचं, आणि तुम्ही तात्काळ त्याच्यावरती कारवाई. एक मिनिट,
नाही नाही बरोबर आहे, देतो ना मी निवेदन.
हे आपण निवेदन स्वीकारून त्यांना तात्काळ कारवाई करावी. धन्यवाद.
अध्यक्ष सुनील तटकरे या ठिकाणी आलेले असताना आम्ही राज्याच्या कृषी मंत्र्याच्या विरोधामध्ये निवेदन दिलं आणि त्या कृषी मंत्र्यांनी विधानसभागृहामध्ये पत्ते खेळतानाचा व्हिडिओ समोर आला. आम्ही राज्याच्या राष्ट्रवादीच्या प्रदेशाध्यक्षांना सांगितलं की हे पत्ते तुम्ही घ्या आणि तुमच्या त्या कृषी मंत्र्याला द्या. त्यांनी विधानसभागृहामध्ये पत्ते नाही खेळले पाहिजे, त्यांना पदावरून बडतर्फ करा आणि त्यांना पत्ते घरी खेळायला पाठवा. एवढं आम्ही निवेदन दिल्याच्या नंतर राष्ट्रवादीच्या काही गुंडांनी येऊन आमच्या कार्यकर्त्यांना मला मारहाण केली, अतिशय अमानुष मारहाण केलेली आहे. परंतु हे शेतकऱ्यांच्या पोरांवर तुम्ही हल्ला केलाय, राष्ट्रवादीची हीच वागणूक आहे का? माझा सवाल आहे अजित पवारांना की अजित पवार, तुम्ही शेतकऱ्यांसाठी एवढ्या मोठ्या मोठ्या बाता मारता, अशा चुकीचे कृषी मंत्री राज्याला तुम्ही देता आणि शेतकऱ्यांच्याच पोरांना तुम्ही मारण्याचं काम करताय, याची किंमत तुम्हाला मोजावी लागणार म्हणजे मोजावी लागणार.
ए गाडी अण्णासाहेब आमच्या किल्ल्यावर अजित पवार बोलल्यावर.
आणि गुन्हा दाखल करण्यासाठी थांबविलेलं तर प्रति खराब आहे म्हणून त्यांनी थांबलेला आहे. गुन्हा दाखल करून आरोपी अटक करा म्हणताय. गुन्हा तर दाखल करायला पाहिजे. त्यांना कुठं का असताना.
तुम्हाला सांगतो मी आता त्याने काय बोललाय माहिती नाही असं पुन्हा विना अवतार दाखवू नका. लक्षात आले का? गुन्हा दाखल करण्यासाठी त्यानं तिथं थांबून बसवलेला होता, पण त्रास जास्त व्हायला लागला म्हणून दवाखान्यात आणलाय. समजलं?
नाही, जरांगे पाटील या घटनेकडे पूर्ण लक्ष देऊन आहेत. शेवटी राज्यातल्या या शेतकऱ्याच्या पोरावरचा हल्ला आहे. कुठला व्यक्तिगत द्वेष नव्हता, कुठली वैयक्तिक मागणी नव्हती. राज्याचा निष्क्रिय कृषी मंत्री बदला म्हणणं सुद्धा चुकीचं जर असेल या राज्यामध्ये तर अतिशय वाईट घटना आहे. मला जरांगे पाटलांचं बोलणं झालं, बच्चू कडूंनी फोन केला होता, रविकांत तुपकरनी फोन केला, राजू शेट्टी साहेबांनी फोन केला. या शेतकरी चळवळीतले सगळे लोक आहेत. जरांगे पाटील कदाचित उद्या मला आणखीन फोन करतील किंवा मग उद्या एका दिवस लातूरला पण ते भेटायला येतील. राज्यातला शेतकऱ्यांच्या पोरांमधला हा संताप आहे. राष्ट्रवादीची जी मस्ती आहे सत्तेची, ही मस्ती आता शेतकऱ्यांची पोरं उतरल्याशिवाय राहणार नाही. आम्ही पण शांत नाहीत ना. शेतकऱ्याच्या बाबतीत चुकीची भूमिका मांडणारा कृषी मंत्री या राज्याला भेटलाय, त्याच्याबद्दल आम्ही बोलायचं नाही. तुला काय अशी ताकद दिली त्या अजित पवारांनी? माझं अजितदादांना आव्हान आहे, असे गुंड सांभाळाल तर राष्ट्रवादी रसातळाला जाईल. एखादी निवडणूक जिंकली त्या भाजपचा सहारा घेऊन म्हणून काय तुम्हाला असं ताम्रपत्र भेटल्यासारखं नका वागू. की शेतकऱ्यांच्या पोरावर तुम्ही हल्ला केला आज, आणि ही शेतकऱ्याची पोरं तुमच्यावर तुमचा माज आणि मस्ती जिरवल्याशिवाय राहणार नाहीत.
पोलीस चौकीत आलाय, गुन्हा दाखल केला.
नाही, मी आता ती प्रक्रिया पुन्हा थोड्या वेळानं करणार आहे. थोडं मला छातीला मार लागलेला आहे, पोटात त्रास होतोय, बोलायला सुद्धा त्रास होतोय. अगोदर बघतो माझं यांनी काय काय तोडलंय, त्याच्यानंतर ठरवतो काय करायचं.